इतनी शिद्दत से मैंने तुम्हें पाने की कोशिश की है कि हर जर्रे ने मुझे तुमसे मिलाने की साजिश की है. कहते हैं, अगर किसी चीज को दिल से चाहो तो पूरी कायनात उसे तुमसे मिलाने की कोशिश में लग जाती है.
एखादी गोष्ट तुम्ही मनापासून मिळवण्याचा प्रयत्न करत असाल तर निसर्गच ती गोष्ट तुम्हाला मिळवून देण्यासाठी प्रयत्न करतो. विकास जाधव आणि शशिकांत भंडारे या दोन तरुणांनी गरीब कुटुंबातून येऊन आपलीही मोठी कंपनी असावी या मोठ्या स्वप्नाचा पाठलाग केला. आज मितीला महाराष्ट्रात घराघरांना सुरक्षित करणारी कंपनी दास ग्रुप म्हणून ओळखली जाते. Das Group, Das Gas Safety Equipments Private Limited. Dreams achievement and success. स्वप्न पाहिलं तरच ते पूर्ण करण्याची शक्ती मिळते आणि त्याला कष्टाची जोड लाभल्यानंतर मिळतं ते यश. दास ग्रुपचा प्रवास असाच आहे, काहीसा चढ उतारांचा, ताणतणावांचा, पण जिद्दीचा. अकरा वर्षापूर्वी हातकणंगले गावात या स्वप्नाचं बीजारोपण झालं आणि आज त्या स्वप्नाला बहर येऊन कोट्यावधींची उलाढाल करणाऱ्या कंपनीत त्याचं रूपांतर झालं. आधी हाताला चटके तेव्हा मिळते भाकर हे वास्तव आजही कायम असलं तरी तवा चुलीवरून गॅसवर आलाय आणि त्यामुळं चटक्यांबरोबर धोकाही स्वयंपाकघरात आलाय. तो दूर करणारं उपकरण तयार करणं आणि विकणं हा दास ग्रुपचा प्रमुख व्यवसाय. शशिकांत भंडारे यांच्या मिक्सर, कुकर, आटाचक्कीच्या शोरूमपासून या व्यवसायाला सुरुवात झाली. गॅसचा धोका दूर करणारं उत्पादन भंडारे यांनी पाहिलं आणि सूर्या गॅस सेफ्टी डिव्हाइस स्वतः विकसित करून ते बाजारपेठेत उतरवलं. प्रारंभी लोकांच्या अनेक शंका होत्या, त्या नोंदवून घेऊन त्यांनी अभ्यास केला, एक डेमो बनवला आणि मग तंत्रशुद्ध मार्केटिंग सुरू केलं. शिक्षण कमी असलं तरी नोकरी मागणारा युवक ते नोकरी देणारा कारखानदार असा प्रवास त्यांनी या जोरावर केलाय. पाच हजाराहून अधिक युवकांनी त्यांच्यासोबत काम केलं. आजही Das Gas Safety Equipments Private Limited या कंपनीत दोन हजाराहून अधिक युवक कार्यरत आहेत. अकरा वर्षात कंपनीनं लाखो घरं सुरक्षित केली आहेत.
कंपनीला खरा आकार मिळाला तो शशिकांत भंडारे आणि विकास जाधव यांची पुनर्भेट झाल्यावर. पूर्वी विकास जाधव यांच्या शोरूममध्ये भंडारे यांनी काम केलं होतं, परंतु भंडारे यांच्या पत्नीला नोकरी मिळाल्यानंतर ते कराडला स्थलांतरित झाले आणि विकास सरांबरोबर पुन्हा काम करू लागले. हातकणंगल्याची टीम काम करत होतीच, पण आता कराडमध्ये कंपनीचं ऑफिस झालं. अत्यंत कठीण काळात शून्यापासून सुरू झालेली ही कंपनी, अगदी भांडवलालाही पैसे नव्हते तेव्हा भांडवल उभं करण्यासाठी पत्नीचे दागिने गहाण ठेवून व्यवसाय सुरू करावा लागला. पण विकास जाधव म्हणजे लोखंडाचं सोनं करणारा परिसस्पर्श. मग अडचणी आणि अडथळेही सुसह्य झाली आणि कंपनीची सुसाट प्रगती सुरू झाली. सेफ्टी इक्विपमेंटच्या सहा संचानिशी सुरू झालेल्या या कंपनीतून आज महिन्याला बारा हजार संचांची विक्री केली जाते. मध्यंतरीच्या काळात अनेक अडचणींना सामोरं जावं लागलं. अशा अगणित अडचणींवर मात करून कंपनीनं पुन्हा बाळसं धरलं आणि उलाढाल कोट्यावधींच्या घरात नेली. कोरोनात नुकसान, त्यातून उभारी घेऊन आता पुन्हा कोट्यावधींची उलाढाल आहे. कंपनीचे कर्मचारी आणि संचालक यांचं एक कुटुंबच तयार झालंय. गॅसच्या संभाव्य दुर्घटनांपासून घरं सुरक्षित करण्याबरोबरच हजारो रोजगारांची निर्मिती केल्याबद्दल कंपनीला राज्य पुरस्कारही मिळालाय. घरं सुरक्षित केल्यानंतर आता कंपनीनं आरोग्य सुरक्षित करण्याच्या व्यवसायात पदार्पण केले. एक आयुर्वेदिक उत्पादन बाजारात प्रवेश करते. मागे वळून कंपनीच्या प्रवासाकडे पाहताना विकास जाधव आणि शशिकांत भंडारे यांना समाधान मिळतं. अनेक अडथळ्यांची ही शर्यत दोघांनी जिंकली आहे. व्यवसायात भंडारे यांना अनेकदा शून्य पाहावं लागलं, पण विकास जाधव यांचा गुरुस्पर्श प्राप्त झाल्यावर मात्र कुणीच मागं वळून पाहिलं नाही.
सोबतीन तुझ्या आलं जगण्याचं भान, अचूक पडलं माझ्या आयुष्याचं दान. तेजोमय रूप तुझ जवा मी पाहिलं, मिळाली उभारी बळ हत्तीचा लाभाला. भेटला विठ्ठल माझा भेटला विठ्ठल.
आज मितीला महाराष्ट्र, मध्य प्रदेश, कर्नाटक, राजस्थान आणि केरळ अशा पाच राज्यांमध्ये कंपनीचं काम सुरू आहे. एकशे वीस कार्यालयांमधून हजारो कर्मचारी काम करतायत. कराड आणि पुण्याला मुख्य कार्यालय आहे. स्वप्नाचा पाठलाग करणाऱ्या दोन जिद्दी तरुणांचा हा प्रवास युवा वर्गाला निश्चितच प्रेरणादायी आहे.